नाही, मी तुला तीन बॉक्स दिले होते, कुठे आहेत ते दाखव. तुला तीन बॉक्स दिले होते ना मी? दिले होते ना मागाशी? कुठे गेले ते? इकडे ये, चल चल इकडे तू. कोश, तुझं काय चाललंय? मला नाही पाहिजे. तू कुठे दिले सांग मला, कोणाला दिले तू? चल इकडे ये. खुश, वाव, खुशची कार. ये इकडे. अशी का? अशी ढकलायची का खुशू? अरे अरे अरे, हे बघ अशी. इकडे ये. काय? हा, कशाला उठू? मी नाही येणार आतमध्ये. मला बिलकुल घेऊन जायचं नाहीये. मी तुला तीन पॅकेट दिलेले होते, ते तीन पॅकेट कुठे आहेत मला पहिलं सांग तू. तिकडे नाही आहेत, मी शोधून आले, तिकडे नाही आहेत, नाही आहेत. तू कुठे टाकले ते मला सांग पहिलं. तुला मी फटाके दिले होते ना? दिले होते की नाही ते आपटी बॉम्ब? कुठे गेले ते? मध्ये नाही आहेत. इकडे ये तू, चल इकडे हो. नाही येत मध्ये. कुठे टाकले सांग. बिस्किटला विचार, बिस्किटला विचार कुठे ठेवलेत. बिस्किटला विचार, बिस्किटला विचार. नाही तरी सांगितलं तरी का मध्ये आहेत म्हणून? ए बिस्किट, का मारतो तू? का मारतोय दादाला? कुश, ए लवी नाही, लवी नाही, no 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 no, लवी नाही रे. आपलं बाळ आहे ना, आपलं बाळ आहे ना शोना. नाही मारायचं शोना आपल्या बाळाला. हा विचार बाळाला, बॉम्ब कुठे ठेवले विचार. ए बिस्किट, ए बिस्किट.
मम्मी,
हा हा, नाही येत का? हॅलो संदीप.
आई,
कुठे ठेवले आता?
हॅलो मोनू. सर्वांना बोल, हॅलो बोल, हॅलो.
हॅलो.
हॅलो, जेवण केलं का तुम्ही सर्वांनी विचार.
सर्वांनी जेवण केलं तू?
जेवण केलं का? जेवण केलं का? कुशला बोलो इकडे, कुशला आणि इकडे. कुश,
आई.
ए कुश, इकडे ये. लवी, कुशला बोलो इकडे. चल ए कुश, इकडे बघ. कुश, लवी, इकडे ये, इकडे ये. तू तुझं नाव काय सांग. इकडे इथं उभं राहा. हां, सांग, तुझं नाव काय? स्वप्रीत नाव आहे ना तुझं? आणि आपल्या कुशचं नाव काय आहे? इथे उभं राहून सांग सोना. हां, इथे उभं राहून सांग. कुशचं नाव स्वयान आणि तुझं काय नाव आहे? स्वप्रीत. आईचं नाव सीमा.
सीमा.
हां, आणि मम्माचं नाव काय आहे? इकडे ये.
सुप्रिया.
इकडे ये. मम्माचं नाव काय आहे?
सुप्रिया.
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 हां, आणि डॅडीचं नाव काय तुझ्या?
सोनात.
स्वानंद. आणि आपल्या कुशचं नाव काय आहे?
सोयन.
स्वयान.
मग आईचे नाव काय आहे? सीमा.
आईचं नाव सीमा.
मग तुझं नाव काय आहे? सुप्रिया. मग तुझं सिस्टर सोयन आहे. तो सोयन आहे. आईचे सीमा.
कुश दर. अरे, हा चॅनेल लहान मुलांसाठीच आहे. माझ्या दोन्ही मुलांचा चॅनेल आहे हा. तर फक्त मुलांशी रिलेटेड प्रश्न विचारा. तुम्हाला माझा फेस बघून काय करायचंय? एवढा तरी सेन्स पाहिजे, आपण काय बघतोय, आपण काय बोलतोय, आपण काय विचारतोय. Thank you so much Sandeep. Kush, A Kush.
तुझी कार दाखव बघू, तुझी कार.
काय?
कोणाची कार आहे रे ही?
काय?
कुशची आहे.
माझे.
आले मी आता 2 मिनिटात. झालं झालं ना पिलू, आता झालंय तेवढं.
काय झालं लव?
काहीतरी त्याला काय.
काय पाहिजे तुला? हा, काय पाहिजे?
त्याला ते फटाके बसायला चल म्हणतो मला.
दे, कुठे फटाके दाखव तुझे, चल शोधून दाखव मला. तुला मी दिले होते ना. इकडे ये, चल इकडे ये. आतमध्ये नाही जायचं लव, तिथे नाही येत. ये तू इकडे. आला का? ये, आई आल्यावर देते आई. ये ये ना, चल लवकर ये. चल, आला का? तुला मी मगाशी दिले होते ते कुठे ठेवलेत तू? तिथे नाही ठेवले. कुशला विचार कुठे ठेवलेत. कुशला विचार कुठे ठेवले. कुशू, कुशू, दादाजी कुठे ठेवले फटाके तू?
मम्मी माझी त्याने माझी मम्मी त्याची मम्मी आपली बॉम्ब ठेवले त्यांनी.
कोणी?
त्यांनी सोयानी.
स्वया ठेवले? कुठे ठेवले?
हा मधी.
मध्ये कुठे ठेवले?
मम्मी आईची रुमाल आपले बॉम्ब ठेवले.
हा, आईच्या रूम मध्ये ठेवले?
हा.
विचार बरं आईला.
काय हो पिलू?
आई आपली बॉम्ब ठेवले.
हो.
खुशी, तू इकडे ये, चाल इकडं.
आई आपली बॉम्ब ठेवले तुझी.
आता नको, आता नाही द्यायचं नाही ना आता.
खुश ना, खुश ऐकत नाही बिलकुल.
हा?
चल इकडे. आई, याला इकडे घ्या बरं कुशला.
ए ए ए,
इथे घ्या आई त्याला. बस इथं. ए, इथे बस कुश, बस इथं चल.
त्याला ते आटम बॉम्ब द्यायचे म्हणजे.
देऊ एक, देऊ एक, देऊ, जाऊ दे.
आई.
इथे
एकच आहे तेवढा देणार ना, मला माहिती आहे तेवढंच देणार आहे. बाकी नाही मला माहिती.
आणि इथेच वाजवायची. तू जर का खाली गेलास ना, तू फटके खाशील. इथे माझ्या समोर
इथंच बसायचंय.
इथे बस आणि इथेच वाजवायचे.
हे घे, हे घे, झाले एवढेच आहे. बस इथे एका जागी.
आई, हा कुश येतोय तिकडे आई.
तिकडे घेऊन बस.
आई,
हं. थांब थांब, मी इथे बसते म्हणजे त्याला इथं तू घे.
कुशू, तुझं काय काम आहे बाहेर?
हं.
तर तेच टाकले सगळे ना लवी तू ना खरंच.
काही उडाले खालती. हं. आता तेवढे उडवायचे आणि झोपायचे.
इकडंच टाक सगळे आता, म्हणजे एका ठिकाणी झाडून घ्यायला.
काय रे बाबू कुश, थांब, येते मी बॅग, तू थांब.
तू इकडे टाक, इकडे खुशीचे खडे ते घालतो ना तोंडात, हे असे खडे तोंडात घालेल तो. मग इकडे टाक.
इकडे कुशकडे नको टाकू बाबू. हा, तसं कर.
बघू. नाही का काही त्या?
आहे आहे. लवी, तेवढे काय लांब फेकतोय?
नको, इकडं नको, इकडे ते खडे होतात सगळीकडे.
तू ना खुशी.
इकडेच टाकू दे.
कुश ऐकतच नाही बाबा तू खरंच.
आणतो तिकडं. तिकडचा.
जोरात टाक ना लवी.
तो पण आण, तो पण आण तिकडे.
कुश, कुश, तू ना ऐकतच नाही बिलकुल बाबा खरंच.
उडालेला.
अरे.
उडालेला.
जा तिकडे, दादाकडे जा. ये इकडे, चल कुशू ये. तुला झोपायचं नाहीये का लव? हा, झोपणार नाहीयेस का? फटाके फोडणार आहे का? नाही.
इकडे.
काय काय नाही फुटत येते.
हा ना.
तुझं काय?
होती.
काय काय? हे तक्कू, हे माहित टकली.
इकडचा आण. तो आण तिकडं.
टाक तिथं, टाक. हा, हे घे. हम्म.
तो टी शर्ट किती मोठा, त्याला काय तो टी शर्ट आवडतो काय माहिती.
हो ना, केवढा मोठा आहे तो.
ए, तुझं काय चाललंय कुश? काय काय करतोय? हा.
काय ए, काय काय खातो, काय खातो, काय खातो?
लवी, खाली जायचं नाही.
नको, खाली टाकतोय तो, खाली नको टाकू म्हटलं, परत तुला मला खाली.
काय काय रे बाबू? हे माझी सोना.
चला, झालं आता. आता झाले सगळे. आता तुला हात धुवायचे नाही आता काय झालं.
अच्छा, झोपतं मांडीवर तू? अशी झोपायची तुला?
आता मी झाडून घेते ते पहिलं.
द्या ना आणखी एक.
हम्म?
द्या एक आणखी एक, मग त्याला झोपवते. द्या, तो खेळतो तोपर्यंत खेळू देत. लवी, इथे समोर पण आहे बघ एक. हे कुश, इकडे ये तू. समोर बघ एक रेड, रेडवाला कुठे? रेड फुटलाय का?
नाही नाही, फुटलाय तो. हम्म. ते सगळे फुटले. एक असं कडा घे ना तो. आता इथं माझ्या इथं काय तिथं तो हे करत असतो.
तोंडातला बोट काढ. तिथे मला वाटतं काहीतरी लावावं, तिथे काहीतरी लावावं लागणार तिथे.
हा, आता संपलं ना, आता एवढंच दिसेल.
आई, आता तोला फोन.
हम्म.
कसं फोडणार?
तोला.
असं फोडणार.
त्याच्यावर नको बसू तू.
इकडे ये लवी, तू या साईडला ये. कुशो,
हम्म.
हा काहीतरी घालायचं तोंडात.
हम्म. तेच ना.
त्याचे खडे पडतायत ना, ते तिकडेच टाका.
हम्म.
ह्याला किती आळस आलाय. हा, तो आई हळूच तो काढतोय हा तिथलं.
ते म्हणूनच मी त्याच्यावर बसलीये.
हे बघ.
एका मध्ये परवा घातला होता ना त्याने तोंडात फरशीचा तुकडा. इकडं आण बघू, इकडं आण. आणि हा आण हिरवा. हे बा, हा आण. हम्म. बघू तो. चाल. इकडं आण बघू.
I मी फोटो.
गौरा, तिकडं टाक, इकडं. नाही.
नाही फुटत येतो.
अरे तुझं काय चाललंय झोपायचं? हा, आत्ता उठलाय ना तू? कुश, इकडे बघ.
आई, आता तो
आई, तुम्ही थोडंसं मागे होऊन बसा ना, म्हणजे तो आहे ना त्या. हा बस. काय चाललंय या कुशीचं तर ना.
बघ, एक किलो बाकी लागले. फुटला.
हम्म, हम्म, हम्म.
आणि हात धुवायचे बरं का,
काय रे बाबा, कसं झोपते ग येऊन पिल्लू माझं.
तोंडात बोट घालायचं नाही. हळू नाही, आता जोरात टाकायचं. हा. मग
मस्तच मस्तच. लवी, अजून खूप सारे आहेत आपल्याकडे.
हो.
खूप आहेत हो बॉक्स आपल्याकडे.
हा, तू सांग अजून त्याला. नाही, आता संपले.
ए कुश, इकडे ये.
अजून ती भुईचक्र वगैरे तशीच आहे.
आहेत थोडे थोडे आहेत ते.
हा. फुलभाज्या.
एकच पॅकेट राहिले ते.
फुलभाजी ना किती पाकिट होती फुलभाजी?
हा,
कुठे लावल्या एवढ्या
आपण लावलं नाही का त्या दिवशी फुलभाज्या म्हणजे सुरसुरी ना.
फुलभाजी? म्हणजे जास्त, हा,
हा, मग ते लावलं नाही का आपण त्या दिवशी ते लक्ष्मीपूजनच्या दिवशी?
जास्ती कुठे लावल्या?
ते तेवढं ते जास्त नाहीच आहेत, हे आहेत जास्त.
हो का?
हा.
हम्म. जोरात टाक ना पिल्लू, जोरात टाक. बस बस, तसं नको करू सारखं, फुटून ते खाली पडेल. हा, फुटला.
काय काय पाहिजे? काय होतंय तुला? काय होतंय? काय काय कोण माझ्या सोनाला काय
आई,
काय झालं? तू ना खुशी, यांनी सगळं खाली पाडले त्या पिशवीमधलं. इकडे बघ कुश. हो, काय?
काय रे, तुला गार नाही लागत आहे का कुश? काय काय कोण?
जोरात.
चल ये ये माझ्याकडे चल. कुश येतो का इकडे? येतो का इकडे?
पण नको नको, तसंच पडेल ते खाली. हा.
कुशो हा तर काहीतरी विचित्रच करत बसवता काय, भिंतीवर फोडतोय ना वरती.
मग काय. हं. टाक.
Green green.
हा, टाक ना. हं.
फट.
हा कोणाचा स्प्रिंगचा आहे का? तिच्या का म्हणून
त्याला काय तो आवडतो काय माहिती टी शर्ट, तोच टी शर्ट पाहिजे त्याला.
हा, फोड ना, फोड ना पिल्लू.
अरे फुटला
या पडला.
तो, व्हाईट वाला पडलाय बघ तिथे, व्हाईट.
हा, इथं पडला.
ए लेवी जोरात मार ना.
टाकू मी. हा हा हा. जोरात टाक. टाक जोरात.
काय होतं त्या पॅन्टला तुझ्या रे? हा सारखं पॅन्टला हात लावतोय.
नाही तर काय. टाक ना. संपले ना. हा, चला आता इकडे आतमध्ये. आता झाडून घेते मी.
झाले ना सगळे फुटले?
हो, झाले आता. हं.
हा लवी,
चला.
सगळे फुटले का? बस आता, चल इथं खाली बस, बस खाली.
बघा इकडे येईल हा.
नाही नाही, बस खाली. कुठे रे झाडावर आज एक पण बर्ड नाही दिसत आहे. हा ए इकडे कुश, कुशला बोलो इकडे.
सूर्य आलाय बघतो.
त्याला बोल बाहेर जाऊ नको. लव, त्याला बोल बाहेर नको जाऊ.
त्यात गाडी ठेवली त्यांचे तुकडे आहेत ना ते
ए बाबू नको बाहेर जाऊ. तुला नाही, कुशला सांग. ए कुश, आई द्या त्याला इकडे माझ्या मागे. बाबू नाही जायचं. कुशू क्लॅप क्लॅप कर, कुशू क्लॅप क्लॅप कर.
चला पिल्लू आतमध्ये होतं पाय झटकून.
परत आला तो, बाहेरच जायचंय ना कुश बाबा तू.
मम्मा,
हा हा,
मी बाय फक्त फोडले.
बाहेर फटाके फोडले,
मम्मी, मी सगळं फोडले.
सगळे फोडले.
सगळं फोडले.
तू असं मांडीवरच बस माझ्या आता शांतपणे. नाही, नाही जाऊन देणार तुला मी.
काय झाली
नाही जायचं, नाही जायचं.
संपले आता.
होश लागेल मामा.
नाही येणार.
दादा कुठे गेला रे? दादा,
अरे नाही येणार. वेडाय का तू?
दादा, दादा.
असले तर देते ना तुला नंतर. संपले आता, सरक इकडं.
हो. मम्मा. दादाला बोलव. ये शोना आतमध्ये. तोंडातलं बोट काढ ना, काढ ना तोंडातलं बोट. आत्ताच तू फटाके वाजवले ना, तेच तोंडात घालतोय का आता बोट तू?
मी फक्त तो हात आलो.
हा, हात धुवून ये, लवकर ये, व्यवस्थित धू. आला का?
दार उघडंच ठेवले स्वतः.
हा, थोडा वेळ राहू दे. आणि दरवाजा कोण लावणार? लाव ना दरवाजा, लावून ये ना. हा, नको, मला नको धुणार रे. कसा हात धुवून आला तू? लगेच जाऊन लगेच आला. हा, परत धुवून ये.
पाहिले मम्मी, मग फक्त आता हात धुवून आलो.
हो हो, ये, स्वच्छ धू. आणि जा पुस तिथं टॉवेलला पुसून ये जा हात. आलास का? लवकर ये. खुशू, दादा कुठे गेला? दादा आला ना तू? चल ये इथे. आता बाहेर नको जाऊ, ये इकडे. चल, सगळ्यांना बाय कर. लव, चल बाय बोल सर्वांना. बाय. इकडे बघ, बोल see you tomorrow, bye bye, take care, take care, bye bye. चला. हां, तू पण बाय करतो. बरं, तू पण बाय कर. हां, कर बाय. कुशू, बाय बाय कर सर्वांना. Bye everyone.
मला फक्त.
हो.